सिद्धेश कदम सर, जे अध्यक्ष महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहेत, अ, त्यांनी ठाणे महानगरपालिकेला भेट दिली आणि तिथे पोल्युशन कंट्रोल बोर्ड तसेच महानगरपालिका यांच्या पर्यावरण प्रदूषण नियंत्रित करणे, त्याला मिटिगेट करणे याच्या अनुषंगाने जे दायित्व आहे त्याचा सरांनी आढावा घेतला. कॉर्पोरेशनमध्ये सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट याची आपल्याकडची परिस्थिती काय आहे, वेट वेस्ट मॅनेजमेंट, आपले जे ट्रीटमेंट प्लांट्स आहेत, सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स, ते किती कार्यक्षमतेने काम करत आहेत, आपली इन्स्टॉल कॅपॅसिटी किती आहे, आपण प्रोसेसिंग किती क्षमतेने करत आहोत, त्यामध्ये काही गॅप जर आहे तर त्याच्यासाठी पुढील नियोजन काय आहे आणि पुढील किती कालावधीमध्ये आपण एक बॅलन्स सिच्युएशन अचीव करू शकतो याच्याबद्दल सरांनी आम्हाला गाईडही केला आणि रिव्ह्यूही घेतला आहे. याच्यासोबतच आता ठाणे त्याचा जे लोकेशनल ऍडव्हान्टेज आहे, ठाणे सिटीचे ला बिलकुल लागून संजय गांधी नॅशनल पार्क आहे, दोन दोन दिशेमध्ये आपल्याकडे खाडी आहेत, वसई विरार खाडी, ठाणे खाडी, आणि याचा आम्हाला काही ऍडव्हान्टेज आहेत. मात्र झपाट्याने होत राहिलेला जे होत असलेला आपला नागरीकरण आहे त्याचे काही डिसएडव्हान्टेज.
कडून खरोखरच ठाण्याची काय परिस्थिती आहे प्रदूषणाच्या अनुषंगाने त्याची सविस्तर माहिती मला आणि आमच्या पूर्ण संपूर्ण टीमला, एमपीसीबीच्या टीमला आज या ठिकाणी दिलेली आहे.
सोपा बॉटल
जसं राव सरांनी आपल्याला डिटेलमध्ये आमचे काय डिस्कशन झालं, कशा पद्धतीने पुढची वाटचाल असणार आहे ते सांगितलं, पण फक्त प्रामुख्याने मी थोडक्यातच म्हणेन की बऱ्यापैकी राव सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. प्रामुख्याने चार मुद्द्यांवरच आमचं या ठिकाणी डिस्कशन झालं. सर्वप्रथम की आपलं जे सिवेज ट्रीटमेंट कशा पद्धतीने ट्रीट होतं, किती ट्रीट होतं, किती ट्रीट नाही होत याची माहिती आम्हाला नगरपालिका राव सर म्हणाले की ज्या पद्धतीने नागरीकरण होत आहे, ज्या पद्धतीने नवीन डेव्हलपमेंट होत आहे, लोक लोकवस्ती वाढते, त्याचं घनकचऱ्याचं व्यवस्थापन कसं होत आहे त्याची माहिती दिली. त्याचबरोबर जसं आपण बघतो की आज जसं नागरीकरण होत आहे, ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू आहे, रिअल इस्टेटचं काम चालू आहे, प्रत्येक घटकाचं काम चालू आहे, त्या अनुषंगाने एअर क्वालिटी संदर्भात आपण काय उपाययोजना केली पाहिजे त्याची सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर सिंगल यूज प्लास्टिक बॅन, आपल्याला कल्पना असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये सिंगल यूज प्लास्टिक हा शंभर टक्के बॅन आहे, तर त्याची अंमलबजावणी अजून तंतोतंत कशी झाली पाहिजे त्याच्यावर सुद्धा आम्ही त्यांची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे. एक वेगळा सेल तयार करून आणि जे ह्याच्यावर उल्लंघन करतात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई तर झाली पाहिजे, त्याच्याबरोबर त्यांच्यावर अजून दंडात्मक कारवाई काय होऊ शकते ह्याच्यावर सुद्धा आपण डिस्कशन केलं. त्याचबरोबर आपल्या इकडे जे हॉस्पिटल आहे त्याचा जो बायोमेडिकल वेस्ट आहे त्याचं ट्रीटमेंट कसं होतं या संदर्भात सुद्धा डिस्कशन झालं. तर एकंदरीत एक चांगलं पहिली पहिली बैठक आहे ठाणे महानगरपालिकेसोबत. एकंदरीत एक चांगलं डिस्कशन या ठिकाणी झालंय, नॉलेजचं देवाणघेवाण झालेलं आहे. आणि जसं राव सर म्हणाले की ह्या पुढेही हे नॉलेजचं देवाणघेवाण होणं फार गरजेचं आहे. जसं ते म्हणाले की आमचे सगळे अधिकारी, आम्ही सगळे अधिकारी वर्ग हा एक तज्ञ वर्ग आहे, पण ठाणे महानगरपालिकेला त्यांचा व्याप खूप मोठा आहे. म्हणजे फक्त पोल्युशन कमी करणं, त्याचबरोबर इतर सुद्धा गोष्टी त्यांना बघायच्या असतात. पण जसं मी वारंवार सगळ्यांना म्हणत असतो की ठाणे महानगरपालिकेचं पोल्युशन हे ठाण्यापुरतंच मर्यादित राहत नाही, ते पूर्ण राज्याला, देशाला, तर जगाला त्याचा इम्पॅक्ट होतो. थोडाफार होत का नसेल तर होतो तो इम्पॅक्ट. म्हणून प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या घराची ही पोल्युशन कशी कंट्रोलमध्ये राहील.